जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये आतापर्यंत लहान गावांवर प्रचंड अन्याय झालाय. मोठ्या गावांमध्ये मतदान जास्त असल्यानं राजकीय पक्ष जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी उमेदवारी देताना मोठ्या गावांचा विचार करतात. मात्र लहान गावांना डावललं जात असल्यानं लहान गावांवर सातत्यानं अन्याय झाला आहे. मोठ्या गावांमधील उमेदवार निवडून आल्यास ते लहान गावांकडे लक्ष देत नाहीत असा एखादा अपवाद वगळता कायमचा अनुभव आहे. अशा परिस्थितीत मिरज तालुक्याच्या उत्तर भागातील भोसे जिल्हा परिषद मतदारसंघात येणाऱ्या सोनी पंचायत समिती गणाच्या एका निवडणुकीत लहान गावांनी कांचनपूर गावचे युवा नेते आणि माजी पंचायत समिती सदस्य माननीय श्री अरुणबापू पाटील यांच्या माध्यमातून एकदा हिसका दाखवला होता. मात्र आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्येही लहान गावांचा विचार न झाल्यास भोसे जिल्हा परिषद मतदारसंघातून माननीय श्री अरुणबापू पाटील यांच्या माध्यमातून लहान गावे भोसे जिल्हा परिषद मतदारसंघात लहान गावांची एकजूट करून आपली ताकद दाखवून देतील असा विश्वास सर्वच गावांमधील सर्वसामान्य जनता आणि कार्यकर्ते व्यक्त करत आहे. माननीय श्री अरुणबापू पाटील यांनी पंचायत समिती सदस्य म्हणून काम करत असताना धडाडीनं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं होतं. अगदी कमी वयातील पंचायत समिती सदस्य म्हणून काम करताना आपल्या मतदारसंघातील लहान मोठ्या गावातील सर्वसामान्य लोक आणि सार्वजनिक समस्यांची सोडवणूक करण्याचा त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केलाय. बैलगाडा शर्यतीवरील बंदी उठल्यानंतर सर्वप्रथम पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या बैलगाडा शर्यतीचं आयोजन करून त्यांनी बैलगाडा शर्यतींना पुन्हा प्रोत्साहन देण्याचं काम केलंय. तसेच इतर सार्वजनिक सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असल्यानं सर्वसामान्य जनतेशी त्यांची नाळ जुळली आहे. माजी खासदार संजय काका पाटील आणि आमदार सुरेश भाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून त्यांनी आपली राजकीय वाटचाल सार्वजनिक जीवनासाठी निस्वार्थीपणे चालवली आहे. हा आगामी निवडणुकीतील त्यांच्या उमेदवारीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा दुवा आणि मतदारसंघातील जनतेच्या हिताचा मुद्दा असल्यानं आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत भोसे जिल्हा परिषद मतदारसंघातून माननीय श्री अरुणबापू पाटील यांनाच उमेदवारी मिळावी आणि त्यांनाच निवडून आणल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असा चंग भोसे जिल्हा परिषद मतदारसंघातील लहान मोठ्या गावातील सर्वसामान्य जनतेनं ही कार्यकर्त्यांनी बांधला असल्याचं चित्र सध्या तरी पाहावयास मिळत आहे.